नमस्कार, कांचन रेसिपीज अँड क्रिएटिव्हिटीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. गणपती बाप्पाची तयारी तर सर्वांचीच झालीच असेल आणि गणपती बाप्पाला जे आवडतात उकडीचे मोदक, तर आज मी तीच रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. अगदी 24 तास मऊ लुसलुशीत राहणारे असे हे उकडीचे मोदक कसे बनवायचे आज हे मी दाखवले आहे आणि काही ट्रिक्सही सांगितले आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. लगेच किचनमध्ये जाऊया आणि आपल्या गणपती बाप्पाच्या आवडत्या नैवेद्याला सुरुवात करूया. इथे साहित्य पाहूया. इथे आपण सारणाचं साहित्य अगोदर पाहूया. इथे 2 वाटी खोवलेला ओला नारळ आहे, त्यासाठी मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे, खसखस आहे 1 चमचा, बदामाचे काप आहेत, आपल्याला थोडंसं जायफळ लागणार आहे, वेलची पूड आहे आणि साजूक तूप लागणार आहे. हे झालं सारणाचं. आता आपण मेन पीठ जे उकड करणार आहोत त्यासाठी मी इथे 1 कप भरून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यासाठीच मी अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. प्रमाण हे सम ठेवायचं आहे. तर सर्वात प्रथम आपण सारण तयार करणार आहोत. त्यासाठी मी पॅनमध्ये 1 चमचाभर तूप घातलेलं आहे. त्यामध्ये आपण ही खसखस आहे ती घालून घेणार आहोत. एक अर्धा मिनिट छान ही परतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण जो नारळाचा चव घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे आपल्याला. हा 2 वाट्या नारळाचा चव आहे. व्यवस्थित आपल्याला हे एक 2 ते 3 मिनिट छान कोरडं करून घ्यायचं आहे, म्हणजे यातला पाण्याचा जो अंश आहे तो बऱ्यापैकी कमी होईल. पाहू शकता जरा कसं कोरडं झालेलं आहे. आता यामध्ये आपण 1 वाटी जो गूळ इथे किसून ठेवला होता तो घालणार आहोत आणि गूळ घातल्यानंतर आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व साहित्याचं प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. पाहू शकता गूळ आपला इथे पूर्णपणे मेल्ट झालेला आहे आणि सारण बऱ्यापैकी कोरडं होऊ लागलेलं आहे. आता यामध्ये जे बदामाचे काप आहेत आपण करून ठेवलेले ते घालायचेत आणि व्यवस्थित 1 मिनिटभर आपल्याला छान परतून घ्यायचे. आता यामध्ये आपण वेलची पूड घालणार आहोत आणि जायफळ किसून घालायचं आहे. जायफळाने याची टेस्ट आणखी वाढते. थोडंसंच घालायचं आहे आपल्याला जायफळ, अगदी पाव चमचा, आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मी आता इथे बंद केलेला आहे आणि हे सारण आपण आता एका बाउलमध्ये थंड होण्यासाठी काढून घेणार आहोत. पहा, आपण इथे काढून घेतलेलं आहे सारण एका बाउलमध्ये. आता जी मेन आपली पिठाची उकड आहे ती कशी करायची हे पाहूया. इथे मी अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. तुम्ही फक्त पाणीही वापरू शकता, पण दूध घातल्यामुळे मोदक अतिशय मऊसूत होतात. त्यामध्ये अगदी अर्धा चमचा मी साजूक तूप घातले, अर्धा चमचा साखर घातली आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक उकळी काढून घ्यायची आपल्याला. दुधामुळे मोदक हे अतिशय मऊसूत होतात. तुम्ही अगदी 24 तास ठेवले तरीही त्या अजिबात कडक, चिवट, वातड अजिबात होत नाही. पांढरे शुभ्र आणि छान लागतात खायला.
एकदम कापसापेक्षाही मऊसूत होतात. आता पाण्याला उकळी आलेली आहे आणि हे जे संपूर्ण 1 कप पीठ आहे ते आपण या पातेल्यामध्ये घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली उकडही छान बसते. व्यवस्थित असं मिक्स झालं की आता आपण हे एक अगदी 10 मिनिटासाठी आपण ही उकड झाकून ठेवणार आहोत. झाकण ठेवायचं आहे आणि एक 10 मिनिट आपण याची वाट पाहूया. आता 10 मिनिट झालेले आहेत, उकडही छान झालेली आहे. आता आपण ही उकड एका ताटामध्ये काढून घेणार आहोत आणि पुढची प्रोसेस आपण करणार आहोत. ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. तुमच्याकडं पावभाजी मॅशर, ग्लास, वाटी जे असेल त्याने असं पीठ छान असं मऊसूत करून घ्यायचं आहे याने चांगलं रगडून रगडून आणि हाताला सोसवण इतकंसं थंड झालं की पाण्यात हात बुडवायचा आहे आणि ओल्या हाताने आपल्याला हे छान पीठ मळून घ्यायचं आहे. यामध्ये अशी एक टीप आहे आणखी एक, जितकं तुम्ही छान पीठ मळून घ्याल तितके तुमचे मोदक अतिशय सुबक मऊ लुसलुशीत असे राहतात खूप वेळासाठी. त्यामुळे पीठ मळताना कुठलीही कंजूशी करायची नाही आहे. पीठ अतिशय छान मळून घ्यायचं आहे तरच आपले मोदक छान होतात, म्हणजे फाटत पण नाही त्याची पारी आणि मऊसूत अशा मोदक तयार होतात, सुंदर कळ्या पडतात. आता हे पीठ आपण अर्ध्या तासासाठी झाकून ठेवणार आहे. पीठ मळल्या का लगेच आपल्याला मोदक करायला घ्यायचे नाही आहेत, एक त्याला अर्धा तास तरी रेस्ट द्यायचा आहे पिठाला आणि त्यानंतरच आपण मोदक तयार करून घेणार आहोत. आता या पिठामधून एक लिंबा एवढा गोळा आपण इथे काढून घेणार आहोत. पाहू शकता सारणाची मी अशी बॉल तयार करून ठेवली होती, म्हणजे दरवेळी आपल्याला सारण भरताना हात पण आपले खराब होणार नाही आणि पारी चिटकायलाही मदत होईल. त्यामुळे सारखे सारखे हात खराब करायचे नाही आहेत. पहा इथे लिंबासारखा गोळा घेतलेला आहे एक आणि बाकीचं पीठ हे झाकूनच ठेवायचं आहे, ओपन ठेवायचं नाही. मोदकसुद्धा झाल्यानंतर आपल्याला हे छान झाकून ठेवायचे. आता पिठामध्ये अशी बोटं बुडवायची आणि छान एकसारखी पातळ अशी पारी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. पारी अतिशय पातळ असली पाहिजे, जाड पारी असल्यावर मोदक खाण्याची मजा अजिबात येत नाही. त्यामुळे अतिशय जितकी पातळ होईल तितकी पातळ आपण ही पोळी तयार करून घ्यायची आहे. आणि त्याला अशा सुंदर सुबक अशा कळ्या कशा पाडायच्या पाहू शकता तुम्ही. अंगठ्या शेजारचं बोट आतमधून ठेवायचं आहे आणि अंगठा आणि मधलं बोटाने छान अशा कळ्या पाडत चालायचे. पाहू शकता तुम्ही. जरी तुम्ही ही रेसिपी पहिल्यांदा करत असाल तर परफेक्ट प्रमाण आणि व्यवस्थित जर तुम्ही रेसिपी पाहिली असेल तर तुमचे मोदक अजिबात फसणार नाहीत आणि मी दाखवले त्यापेक्षा तसेच तुमचे मोदक अतिशय सुंदर होतील. पाहू शकता व्यवस्थित कळ्या पाडून झाल्यात. आता आतमध्ये आपण सारण भरलेलं आहे आणि छान याला आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला मोदकाचा. पाहू शकता सर्व कळ्या एका साईडनेच आपल्याला करायच्यात, म्हणजे दिसायलाही मोदक अतिशय सुबक सुंदर दिसतो. एक मोदक आपला इथे तयार झालेला आहे.
अतिशय सुंदर सुबक मोदक इथे आपले तयार करून झालेले आहेत. आणखी एक मोदक मी तुम्हाला करून दाखवते. लाटून तुम्ही हे पीठ लाटूनही घेऊ शकता. जर तुम्हाला पारी करायला जमत नसेल तर तुम्ही लाटण्याने लाटूनही घेऊ शकता. व्यवस्थित अशा कडा आपल्याला याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. बरोबर आपले 11 कळ्यांचे मोदक आपले इथे तयार झालेले आहेत. व्यवस्थित अशी पारी बनवून घ्यायची, छान कळ्या पाडून घ्यायच्या. मिश्रणाचे असे छोटे छोटे बॉल केले की नंतर आपल्याला पटपट मोदक तयार केले जातात. म्हणून अगोदर आपण ही पूर्वतयारी सर्व करून ठेवायची आहे. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. म्हणजे मी ज्या नवीन नवीन रेसिपीज टाकत राहील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. पाहू शकता किती सुबक सुंदर असा मोदक आपला दिसत आहे. आता आपण हे सर्व मोदक वाफवण्यासाठी ठेवून देणार आहोत. मोदक तयार आहेत. आता आपण हे चाळणीमध्ये शिफ्ट करून घेणार आहोत. यामध्ये मी खाली हळदीचे पानं टाकलेले आहेत. हळदीचे पानं तुमच्याकडे नसतील तर तुम्ही केळीचे पानंही वापरू शकता, पण हळदीच्या पानाने जी टेस्ट आहे ना ती खूपच छान येते. आता ह्या मोदकांवर आपण एक एक दोन दोन अशा केशरच्या काड्या घालून घेणार आहोत. म्हणजे उकडल्यानंतर हे अतिशय सुबक व सुंदर दिसतील. पाणी मी अगोदरच गरम करायला ठेवलेलं होतं. यावर आपण चाळण ठेवणार आहोत आणि त्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता हे फास्ट गॅसवर आपल्याला 10 मिनिट मोदक छान वाफवून घ्यायचे आहेत. पाहू शकता 10 मिनिटानंतर अतिशय सुंदर सुरेख आणि घरभर सुवास दरवळत आहे. पाहू शकता तुम्ही किती छान झालेले आहेत. तुम्ही या पद्धतीने जर मोदक बनवले तर तुमचेही मोदक असेच होतील. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. एक मोदक मी तुम्हाला इथे तोडूनही दाखवणार आहे. पाहू शकता गरमागरम आहे, मऊ लुसलुशीत आवरण आहे आणि आतमध्ये तेवढेच सरसरीत मस्त असं सारण आहे. तर वरून अशी मस्त तुपाची धार आणि होऊ द्या तुमचा हा पण हा.